Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही, आम्ही निघाले आवरून, पण कुठं निघाले हे पाहण्यासाठी ब्लॉग आपला शेवटपर्यंत पाहत राहा.
होय, झोप येते काय? झोप येते? झोप दादाच्या खांद्यावर डोकं ठेवून. तिला झोप यायला लागली रे, त्यामुळे तशी करायला लागली. येतेस का पाठीमाग? आ, येतेस का? बर बर, झोप. अरे सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव, ते झोपते निवांत. लाव पटकन.
तर इथं बघू शकताय तुम्ही, मी सांगोलमध्ये पोहोचले आणि मी निघाले माझ्या मावशींकडे. माझ्या मावशी असतात देहरादूनला आणि त्या वर्षानंतर परत आलेत, त्याच्यामुळे आता मी चालले त्यांच्याकडे. तर गाडीमध्ये आहे, वहिनीलाही सोबत घेऊन जायचं आहे, कारण मावशींकडे थोडंसं कार्यक्रम वगैरे पण आहे. आणि इथं घरी पोचलो, बराच वेळ गप्पा टप्पा झाल्या आणि इथं आता आम्ही वाट बघतोय. तर कोणाची वाट बघतोय? तर माझे दोन मावस भाऊ यायला लागलेत मला आणि वहिनीला नेण्यासाठी.
आली का
तर ह्यांना थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे हे आम्हाला इथं सोडून रिटर्न जाणार आहेत लगेच. त्याच्यामुळे माझे मावस भाऊ सुदर्शन आणि साहिल, सुदर्शनला आम्ही नेहमी सोनू म्हणतो, <laughs> त्याच्यामुळे सोनू आणि साहिल न्यायला यायला लागलेत मला.
वैभव?
तर खूप वर्षानंतर आम्ही असं सगळे भेटणार आहे, त्याच्यामुळे असं खूप एक्सायटेड आहे मी पण. <laughs> तुम्हाला दाखवतेच मी. आणि हे बघा, गाडी आलीच, गाडी आली बघा. आणि गाडीतून उतरणार आता पहिल्यांदा सोनू. तर हा आहे आमचा आर्मी ऑफिसर, आता ट्रेनिंगसाठी जाईल.
का तिकडं कसं काय गाडी?
आणि हे सगळे तर गेले आता आतमध्ये बसायला. आणि इथं आस्ताचं चालू आहे, तिला खाऊ पाहिजे, कारण मी बॅग वगैरे काढलीच नव्हती गाडीतून, सगळं बॅगेतच होतं. तर हे बघा, तिकडं जे नेण्यासाठी खाऊ आणला होता तो तिला आत्ताच खायचा होता. आणि इथं बघू शकता आतमध्ये सगळे बसलेत, गप्पा टप्पा चालू आहेत सगळ्यांच्या. हे बघा, इथं भाऊ बसलेत, कारभारी आहेत आमचे, वैभव आहे आणि हे माझे दोन्ही भाऊ. सोनू जो आहे, जो चष्मा घातलेला आहे तो मोठा आहे आणि साहिल हा धाकटा आहे. <laughs> हां, खूप म्हणजे आता पहिल्यांदाच तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटतायत.
आमच्या पोकतीनबाई मसाल्याला बसलेत आज. <laughs> बघू, लय हसू यायला लागले गालातल्या गालात. हा, मग काहीतरी <laughs> हळकुंड फोडून द्यायला लागलेत मला. तयारी लागलोय आम्ही. हा, पाठीतनं धूर निघायला लागला. चूल पेटली बाई, पेटली.
त्याला समजलं आपण फुकारे हुडकतो.
हा मग काहीतरी नको.
हुडकायला ताप नको म्हणून.
हा
मावशी
व्हिडिओ चालू आहे म्हणून मावशींचे एक्सप्रेशन बघा.
धने नीट करून द्यायला लागले तर बघा.
आणि ह्या आहेत माझ्या धाकट्या मावशी. थोरल्या मावशी आता येतील थोड्या वेळानं, तर तेही मी तुम्हाला दाखवते. आणि इथं आता आमची तयारी चालू आहे येसूर बनवायची, तर कशासाठी आणि का ते तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्हाला समजेलच.
होय मावशी, काय होय हो सृष्टी, तमालपत्री कुठं आहे यात?
तमालपत्र नाहीच.
बाकी सगळं दिसतंय पण ते दिसत नाही तमालपत्री. अगं आजीला म्हणा मसाला तमालपत्र नाही. नाही ना. हा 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 नाही नाही तर मसाला
ह्या मोठ्या पोपटीन बाई, ह्या मोठ्या पोपटीन बाई म्हणलं मसाला करणार आहे त्या ना म्हातारी.
हा होय होय, म्हातारी म्हातारी मावशी म्हणल्या ना काल म्हातारी येत्या म्हणून दोघे. थांबा काय काय मला बघू द्या अगोदर सगळं आहे का तरी. शेवायची तयारी झाली हो. मिरच्या तिकडं उन्हात आहे मेन म्हणजे मिरच्या कांदा बाकीच तिकडं दाखव.
हा
तिथं कपाटात ते गेलो कलरचे डबे, त्या डबेत बी खडायला होते शिंगात.
हो का मिरच्या
ब्लॉगर आहे मी, ब्लॉगर.
उन्हाळ्यासारखी वाळवण आहे ते आता. कांदा
हा जावा जावा बसा जावा आत. आ <laughs> सोनू कॅमेरा दिसला की मागे सरतोय. होय सोनू.
तुम्ही मिरच्या मला फोटो काढला मोबाईलवर.
हा
विचारलं त्यांना.
आणि इथं बघा 4 किलो मिरचीचं तिखट बनवायचं चालू आहे. आणि मावशींना तर दरवेळेस आजीच तिखट बनवून देतात, मावशींनी कधी बनवलेलं नाही त्याच्यामुळे. आणि मग आता ह्या वर्षी काय माझे मामा एक्सपायर झालेले असल्यामुळं आजींनाही बनवायचं नव्हतं, त्याच्यामुळे मला आजी म्हटला तो बनवून दे. मावशीला तिखट बनवून द्यायची सर्वस्वी जबाबदारी माझ्यावर सोपवली होती, त्याच्यामुळे म्हणूनच मी जरा अगोदर आले होते. आणि उद्याच्याला मावशींकडे बोकडाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आधीच आमची तयारी चालू होती की तिखट बनवण्यापासून. आणि इतक्या मिरच्या जे तिखट होत्या की असं खोकून खोकून अक्षरशः पोटातमध्ये नाही का इतकं दुखत होतं, असं वाटत होतं की आतली काय म्हणतात ते आतडी ना आतडी दुखायला लागली होती. <laughs> एवढ्या भयंकर तिखट मिरच्या होत्या, सगळीच्या सगळी खोकत होते. कोण म्हणजे म्हटलं कोणाला घरातून बाहेरच पडू नका. आणि आता सोनू गेलाय मावशींना, माझ्या मोठ्या मावशींना आणायला, तर ते येतीलच. तर हे बघा. <laughs> इथंही बघा मावशीनं व्हिडिओ चाललाय म्हणून मावशीचं एक्सप्रेशन. खूप हसलो मावशीनं बघून आम्ही. त्या मोठ्या मावशी आहेत माझ्या.
चला आता आत. या ना मावशी अलीकडे.
आणि इथं ॲक्च्युली असं झालं की सगळं शूट अर्ध अर्ध अर्धच झालेलं आहे, कारण परत कामात इतकं आम्ही व्यस्त होऊन गेलो, सगळेजण आले, गप्पा टप्पा भरपूर असा आमचा टाईम गेला, त्याच्यामुळे माझ्या शूटकडे लक्षच राहिलं नाही. आणि मला असं होतं की आम्ही बहीण भाऊ खूप वर्षानंतर भेटलो, म्हणजे माझ्या लग्नानंतर 9 वर्षानंतर, त्याच्यामुळे त्यांना भेटायची ना आमची एक वेगळीच एक्साइटमेंट होती. त्याच्यामुळे मी खूप सारी सुट्टी एन्जॉय केली 2-3 दिवस. आणि हे माझे आजोबा आजोळचे आहेत बघा, <laughs> तर तेही आले होते म्हणून त्यांनाही घेतलं ब्लॉगमध्ये. आणि बघा मग इथं आता फक्त माझी मावस बहीण यायची बाकी होती आणि वैभव एक व्हिडिओमध्ये नाही आहे, तो येऊन लगेच रिटर्न गेला. बाकी तर काय मग आता इथं आजोबांसोबत फोटोशूट करायचं चालू आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.